श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींच्यांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाशिवरात्र कधी आहे, महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला कोणते नियम पाळायचे आहे, काही चुका आहेत की ज्या आपल्याकडून होऊ शकतात आणि या होऊ नये म्हणून आपण हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि कोणत्या चुका आपण महाशिवरात्रीच्या दिवशी करायच्या नाही आहेत ही माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा मग ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. माघ महिन्यातील माघ कृष्ण चतुर्दशी तिथीला हिंदू समाजामध्ये महाशिवरात्र म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यातल्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीयुक्त चतुर्दशीला शिवरात्री असते. मात्र माघ महिन्यातील शिवरात्रीचा महिमा मोठा असून महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व हिंदू बांधव उपवास करतात. यंदाची महाशिवरात्र ही 8 मार्च 2024 रोजी आहे. महाशिवरात्र हा सण आपल्या सर्वांसाठीच अतिशय महत्त्वाचा असतो. आपल्या आजूबाजूला जिथे कुठे शिवमंदिर असेल त्या मंदिरामध्ये आपण महाशिवरात्रीच्या काळामध्ये नक्की जात असतो आणि महाशिवरात्रीचा जो पर्व असतो तर या काळामध्ये शिवतत्व जे आहे ते अतिशय जागृत असतं. त्याच्यामुळे भगवान शिवशंकरांची जी काही आपण सेवा करू, ज्या काही गोष्टी आपण करू किंवा मग जी काही प्रार्थना आपण भगवान शिवशंकरांना करू त्या आपल्या प्रार्थना पूर्ण होतात, सेवा आपली भगवान भोलेनाथांपर्यंत जाऊन पोहोचते. परंतु ही सेवा करताना आपल्याला काही नियमसुद्धा लक्षात ठेवावे लागतात, कारण हे नियम पाळून जर तुम्ही पूजा करत असाल तर नक्कीच तुमची पूजा सफल ठरते. तर सर्वात पहिला नियम आहे, धार्मिक ग्रंथानुसार भगवान भोलेनाथांची पूजा करताना आपल्याला शिवलिंगाची चुकूनही पूर्ण परिक्रमा करायची नसते. या अर्धक्रांतीला चंद्रक्रांती असंही म्हटलं जातं. धार्मिक ग्रंथांमध्ये पूर्ण परिक्रमा निषिद्ध मानण्यात आलेली आहे, त्यामुळे शिवलिंगाची पूर्ण परिक्रमा चुकूनही करू नका. दुसरा नियम जो आहे तो आहे की भगवान शंकरांच्या पूजेदरम्यान आपण अभिषेक करत असतो. आता भगवान विष्णूंचा अभिषेक करत असाल तर आपण शंख वापरतो, परंतु भगवान शंकरांच्या पूजेदरम्यान अभिषेक जर करत असाल तर शंखाचा वापर चुकूनही करू नये. पौराणिक कथेनुसार भगवान शिवाने शंखचूड नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे भोलेनाथांच्या पूजेमध्ये शंखांचा वापरसुद्धा निषिद्ध मानला गेला आहे. पूजेशिवाय भगवान शंकरांसमोर शंखही ठेवू नये.
त्याचबरोबर आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करत असतो जेव्हा शिवरात्र असते किंवा मग त्याच्या व्यतिरिक्तही आपण जेव्हा शिवमंदिरामध्ये जातो तेव्हा आपण बेलपत्र अर्पण करतो. तर बेलपत्र अर्पण करताना सुद्धा काही नियम लागू पडतात. धार्मिक ग्रंथानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांना बेलपत्र अर्पण करावे, परंतु हे बेलपत्र कोठेही फाटलेलं, तुटलेलं किंवा खंडित असू नये. बेलपत्र नेहमी गुळगुळीत पृष्ठभाग असेल तर त्याच बाजूने अर्पण करावं. भगवान शिवाला अर्पण केलेलं बेलपत्र आपण पुन्हा धुवून वापरू शकतो. आणि बेलपत्र जेव्हा आपण शिवलिंगावरती अर्पण करत असतो तेव्हा आपल्याला ओम नमः शिवाय किंवा मग श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा असतो. महिला असतील तर नमः शिवाय, पुरुष असतील ओम नमः शिवाय आणि त्याचबरोबर श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत करत जर तुम्ही शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण केलं तर ते अतिशय शुभ मानलं जातं. जेव्हा आपण भोलेनाथांची पूजा करत असतो त्यावेळी आपण भोलेनाथांच्या जे शिवलिंग आहे त्याच्यावरती आपण चंदन वापरू शकतो, अष्टगंध वापरू शकतो, परंतु हळद, कुंकू आणि रोळी अर्पण करायची नसते. हा नियम खूप महत्त्वाचा आहे. चुकूनही आपल्याकडून कुंकू शिवलिंगावरती अर्पण होऊ नये. हे सर्व ज्या गोष्टी आहेत त्या स्त्रीतत्वाशी रिलेटेड आहेत. याच्यामध्ये स्त्रीतत्व असतं आणि शिवलिंग जे आहे हे पुरुष तत्व आहे. त्यामुळे भोलेनाथांच्या पूजेमध्ये हळद, कुंकू आणि रोली अर्पण करणे निषिद्ध मानलं जातं. हळदीऐवजी आपण पिवळं चंदन अर्पण करू शकतो किंवा मग अगदी आपण जी अगरबत्ती लावतो, धूप लावतो, तर तिची जी उदी असते तीसुद्धा आपण शिवलिंगावरती अर्पण करू शकतो. त्याच्यानंतर पुढचा नियम आहे की भोलेनाथांची पूजा करताना आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं असतं, परंतु तुळशीची पाने चुकूनही अर्पण करू नका किंवा मग तुळशीची जी मंजिरी असते तर ही सुद्धा आपल्याला अर्पण करायची नाही. या संपूर्ण कुटुंबाला म्हणजे भगवान शिवशंकर, माता पार्वती, गणपती बाप्पा असं त्यांचं जे कुटुंब आहे तर त्या ठिकाणी आपण तुळशीच्या मंजिरी किंवा मग तुळस जी आहे ती अर्पण करू शकत नाही. त्याच्या पुढचा नियम आहे ते म्हणजे भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती आपण अभिषेक करताना नेहमी कच्च्या दुधाचाच अभिषेक करायचा असतो. कच्चं दूध घेऊ शकता, दही घेऊ शकता, परंतु आपण जे तापवलेलं दूध असतं तर ते वापरू शकत नाही. चंदन, बेलपत्र अशा अनेक गोष्टींनी आपण अभिषेक करू शकतो, परंतु नारळाचं पाणी जे असतं ते शिवलिंगावरती कधीही अर्पण करू नये, कारण हे देवी लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं.
अक्षदा म्हणून आपण अर्पित केल्या पाहिजे ते तांदूळ. परंतु हे तांदूळ आपण अर्पण करत असताना ते कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत किंवा मग अशुद्ध तांदूळ नसावेत किंवा मग भगवान भोलेनाथांना कोणत्याही गोष्टी तुम्ही अर्पण करत असाल तर त्या खंडित नसाव्यात. अखंड गोष्टी ज्या आहेत त्याच अर्पण करायला पाहिजे. कुठल्याही प्रकारच्या खंडित गोष्टी भगवान भोलेनाथांना अर्पण करू नये. मग त्याच्यामध्ये तांदूळ येतात, त्याचबरोबर फुलं जी असतात तर तीसुद्धा किंवा मग बेलपत्र असेल तर या गोष्टी अर्पण करताना आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की कुठेही तुटलेलं फुटलेलं असं बेलपत्र किंवा मग फुलं जी असतात तर त्यांचीसुद्धा काही सुकलेली वगैरे फुलं जी आहेत ती आपल्याला अर्पण करायची नाही. त्याचबरोबर या दिवशी आपल्या सर्वांना एक नियम पाळायचा आहे, तो म्हणजे काळ्या रंगाचे कपडे आपल्याला या दिवशी घालायचे नाही आहेत आणि मांस मदिरा या गोष्टी ज्या आहेत त्यांच्यापासून आपल्याला दूर राहायचं आहे. तर हे काही असे छोटे छोटे नियम होते की जे आपण महाशिवरात्रीच्या दरम्यान पाळलेच पाहिजे. I hope की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.